कळवण तालुक्यात दोन एप्रिल रोजी दुपारी सुरू झालेला अवकाळी पावसाने शेतकरी हतबल झाला असून दुहेरी संकटात सापडला आहे. आता एप्रिल महिन्यात शेतकरी कांदा काढणीला वेगाने सुरुवात झाली असता पहिलेच मजुरीमुळे शेतकरी धावपळीत असताना काढणीला आलेला कांदा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडातला घास हिसकावला आहे. तसेच कांदा पिकाला प्रति किलो पंचवीस ते तीस रुपये खर्च येतो आणि बाजारभाव पंधरा रुपये किलोने जात आहे. कांदा पिकाबरोबरच गहू, मिरची, टोमॅटो इत्यादी पिकांचे अवकाळी पावसाने नुकसान झाले आहे. आता शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज वाघ, कळवण.